नाशिक पुणे महामार्गावर युवक युवतीला कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल आणि रोख रक्कम बळजबरीनं हिसकावून लूट केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तांत्रिक तपासानुसार चौघांना अवघ्या काही तासातच जेरबंद केलंय. निलेश श्रीपाद उफाडे, ऋषिकेश संजय पवार, अमन सलीम सय्यद, गोपाळ संतोष मोरे असं अटक करण्यात आलेल्या सराईत गुन्हेगारांची नावं आहेत. सिडकोतील शिवाजी चौकात राहणाऱ्या सुजाता भाऊसाहेब गवळी या युवतीनं ही फरियाद दिली होती. शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास ती मित्र गणेश गुप्ता यांच्या समवेत नाशिक पुणे महामार्गावरील आलमगीर मोटार गॅरेजजवळ असताना संशयितांनी त्यांना अडवलं. धारदार कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील 11,200 रुपयांचे मोबाईल आणि रोख रक्कम असा ऐवज बळजबरीनं काढून घेत त्यांची लुटमार केली. या प्रकरणी सुजाता हिनं मुंबई नाका पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली असता जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास करताना मुंबई नाका पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार सागर जाधव, राजेंद्र नाकोडे यांना गुप्त बातमीवरून आणि घटनास्थळाच्या आजूबाजूचे CCTV footage तपासले. यामध्ये चौघा संशयितांचा वावर आढळून आला. तेव्हा पथकानं दिंडोरी रोडवरील मायको हॉस्पिटल परिसरात राहणाऱ्या चौघांच्या मुसक्या आवळल्या. संशयितांकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या संदर्भात प्रभारी पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक 23/12/23 रोजी साधारणतः 00:35 वाजताच्या दरम्यान आलमगीर मोटर गॅरेज जवळ नाशिक पुणे हायवे नाशिक रोड या ठिकाणी चार अनोळखी इसमांनी फिर्यादी व त्याचा मित्र यास कोयत्याचा धाक दाखवून त्याच्याकडील मोबाईल व रोख रक्कम अशी जबरी चोरी केली होती. त्या अनुषंगाने मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर क्रमांक 484/23, कलम 394, 34 भादवी सह 425 भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरचा गुन्हा नोंद होताच घटनास्थळाचे CCTV footage आणि गुप्त बातमीदार याचा DB पथकाचे पोलीस अंमलदार 2169 सागर जाधव व पोलीस अंमलदार 2349 राजेंद्र नाकोडे यांनी माहिती प्राप्त केली. त्यानंतर DB पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनसुरी व गुन्हे शोध पथक यांनी पंचवटी परिसरातून सदर गुन्ह्यातील चार आरोपींना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांच्याकडे त्यानंतर त्यांना रिमांड कामी माननीय न्यायालयात हजर केलं अटक केल्यानंतर व त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आली. पोलीस कोठडी दरम्यान सदर आरोपींच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील चोरी केलेला मोबाईल व रोख रक्कम असं 11,200 रुपयाचा माल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आला. तसेच सदर गुन्ह्यात वापरलेले 3 कोयते ते देखील त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आले. त्यानंतर सदर आरोपींच्याकडे बारकाईने चौकशी केली असता त्यांनी त्याच दिवशी म्हणजे 23 तारखेला 00:15 वाजताच्या दरम्यान नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका इसमास कोयत्याचा धाक दाखवून त्याच्याकडून देखील मोबाईल व रोख रक्कम चोरी केली होती, जबरी चोरी केली होती. तो देखील मोबाईल त्याच्यामध्ये हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर सदर आरोपींच्याकडे आणखी चौकशी केली असता त्यांनी मुंबई नाका पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक 409/23 कलम 379 या गुन्ह्यातील मोटरसायकल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आली. तसेच मुंबई नाका पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक 330/23 सदर गुन्हा रॉबरीचाच आहे, 392/34 सदर गुन्ह्यातील मोबाईल देखील त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. असे एकूण सदर आरोपींच्याकडून आतापर्यंत 4 मोबाईल, 3 कोयते, 1 मोटरसायकल व त्यांनी गुन्ह्यात वापरलेली दुसरी एक मोटरसायकल असा 1,45,000चा माल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरचे आरोपी हे अभिलेखावर असल्याचे रेकॉर्ड तपासले असता दिसून आले आहेत. पंचवटी पोलीस ठाण्यात अशाच प्रकारचे गुन्हे त्यांनी केलेले आहेत. तसेच त्यांच्याकडून नाशिक शहरातील आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे, तसा तपास चालू आहे.
या चौघांना न्यायालयात हजर केला असता त्यांना येत्या 29 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. संशयितांकडून आणखीही गुन्ह्याची उकल होण्याची शक्यता आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक निरीक्षक मंसुरी करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.